प्रशासन अधिकाऱ्यांचा.
हे असत नका बोलू.
नाही, त्यांचं काही निवेदन असतं तर ते आपण काहीतरी सादर करू, एवढंच माझं म्हणणं आहे ते. हा.
यांना निवेदन नव्हतं दिलेलं आपण.
तुम्हाला निवेदन दिलेले बघ.
मला फक्त त्यांनी पत्र दिलं होतं त्या दिवशी. समजा आजच्या याचं काय असेल बाबू.
त्याच्यात
आता वेगळं
हा.
ऐका ना, त्याच्यात म्हणणं मांडले की त्यांनी त्यांचं कारण मांडले की काय ते.
हा,
मग तुम्ही पाहायला पाहिजे ना ते.
नाही बघितलंय की त्यांचं सगळं. आता काय होतं साहेब माहितीये?
मग तुम्ही त्याच्यावर बोला, तुमचं काय म्हणणं आहे
हा, आता काय होत.
तुम्हाला सांगा.
जे धरणग्रस्तामध्ये जे जमिनीचा जो आता घोळ चालू आहे, समजा या जुन्या जमिनी होत्या, आता जर नकाशा बदली केला असं म्हणजे ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
बर. हा,
पण तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही काय त्यांना काय संदेश द्याल? का बदली झालंय का नाही झाले?
नाही नाही, बदला वरून संपादनाचा नकाशा आलाय, मोजणीवाल्याकडे नकाशा आहे. हा, जिल्हाधिकाऱ्याचा आदेश झालाय हा का बाबा सर्व ते संतांना ताबा देण्यात यावा. त्यांचं सातबारे वगैरे ते संतांचं सगळं झालेले, तर तो त्यांचा ताबा नव्हता तिथं, तर तो ताबा त्यांना द्यायचा होता तिथं. त्यासाठी आपण नोटीस वगैरे काढले होते पहिल्या. हा, त्याच्यानंतर त्यावेळेस आपला ताबा झाला नाही, त्याच्यानंतर आपण तेवीस तारीख काढली होती, मोजणीवाले संपावर गेले होते आणि त्यांच्याकडे नकाशा वगैरे आहे ना त्यांच्याकडे.
थांबा रे.
हा
अहो, बिना बिना ताब्याची विहीर कशी काय संतांच्या उतार्यावर आहे?
नाही तर थांबा थांबा. ते नाही ते नाही सर, त्यांना
थांबा हे, बोला.
काय
ताबा दिलाय.
हा
तुम्ही दुसऱ्या बाजूची जमीन बसताय.
बरं का, ते असू शकत
हा
नाही.
नाही.
हा
म्हणजे कुठला तरी एक चुकीचा आहे शंभर टक्के. तुम्ही ते काय करता आता आदेश मान्य करता.
बर. हा
दोन मिनिटं मला एक सांगा की वरून ज्यावेळेस आदेश आला की त्यांना ताबा मिळाला नाही, त्यांची ताबे पावती, त्यांची कब्जे पावती, याच्यावर तुमच्या गाव कामगार तलाठी तलाठ्यांनी काय अहवाल बनवला?
हा हा हम्म बर. हम्म हम्म हा.
सर्वे नंबर दोनशे बहात्तर एक आणि दोन मध्ये आम्ही गायकवाड राहतच नाही असा तुमचा अहवाल आहे माझ्याकडे.
हा. हा.
आता सुद्धा मी दाखवेल तुम्हाला.
बर.
हा अहवाल तुम्ही सर्टिफाय केला, तुम्ही सर्टिफाय करून तुम्ही तहसीलदारांनी सर्टिफाय करून तो जिल्हा पुनर्वसनला पाठवला.
हम्म.
मग ते ऑर्डर पाठवणारच ना की तुम्ही यांना तिथं ताबा द्या म्हणून.
हा.
आता आपली घर आहे.
हा तुमचा चुकीचा अहवाल आहे की नाही मला सांगा तुम्ही.
नाही नाही, माझ्याकडनं तसं काय अहवाल गेला नाही त्याला.
मी दाखवू का तुम्हाला तुमची सही आहे त्याच्यावर?
कशावरती?
त्या अहवालावरती तुमची सही आहे तर तहसीलदार साहेबांची सही आहे. आज बरं एवढंच नाही तर तुमची कुठं मिटिंग झाली, त्या मिटिंगला कोण कोण हजर होतं, त्या मिटिंगला काय काय ठरलं, त्या मिटिंगला कागदपत्र तुम्ही काय काय सादर केली, त्याच्यात एक असं म्हणलंय दोनशे बहात्तरचा एक आणि दोन याचा नकाशा फाळणीबार पाहिल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला.
हम्म. हा
परंतु तुमचं टेलर काय सांगतं माहिती का की इथं अशी फाळणी झालेला आमच्या कागदच नाही, ते तुमचेच लोक देतात.
हा. आता बोला बोला बोला.
एक मिनिट माझ तुम्हाला तुम्ही काय म्हणले की वरून आदेश, वरून काही आदेश नाही.
हा.
त्याचा जर क्रम पाहिला हे सगळं खालून वरती गेलेलं कागदपत्र आहे, वरून आलेला काही कागदपत्र नाही.
हम्म.
तुम्ही प्रत्येक वेळी काय करता, वरून आलं वरून आलं सांगता, पण प्रत्येक वेळी पहिली गोष्ट तुम्ही संतांनी ज्यावेळेस सांगितलं का आम्हाला ताबा मिळाला नाही, अहो तुम्ही या सगळ्या प्रक्रियेत गायकवाड जे आम्ही जमिनीचे मूळ मालक आहे, आम्हाला विचारलं का तुम्ही कुठल्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत विचारलं?
हम्म.
तुम्ही तुम्ही एकदा जरी म्हणले असते ना की या संतांना खरंच ताबा मिळाला नाही का, तुम्हाला आत्ताही जमीन दाखवली असती, आत्ताही दाखवू शकतो, कालही दाखवली असती तुम्हाला.
तुम्ही कधी एकाने कोणी आम्हाला विचारलं नाही.
ते जिथं जिथं राहतात तिथं तुम्ही हे करताय म्हणल्यावर काय
शिवाय एवढं कर एवढं करून तुम्ही काय केलं, पोलिसांना आम्हाला नोटिसा पाठवल्या, पोलिसांना सांगितलं की यांच्यावर गुन्हे दाखल करा. इथपर्यंत तुम्ही गोष्टी केल्या तरी आम्ही जिल्हा पुनर्वसनला गेलो, तुमच्याकडे दहा वेळा आलो, तुमच्या इथं दिवस दिवस घालवलेले आम्ही. आणि आजही त्या दिवशी आम्ही हरकत घेतली साहेब, दोन मिनिट, तीन तारखेची हरकत पहिल्या पहिली ज्यावेळेस सुनावणी होती त्यावेळेस स्वतः तहसीलदार तर गैरहजर राहिली.
हा. हम्म.
दुसऱ्या तारखेला तर आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं, सरळ सांगितलं की तुमची हरकत आम्ही फेटाळतोय.
हा.
आणि ती हरकत तो हरकतीचा कागद जमा सुद्धा करून नाही घेतला तहसीलदारांनी. आता तुम्ही काय सांगता येऊन काय आता तुम्ही सांगितलं वरून आदेश आले, काही वरून आलेलं नाही आणि काहीच नाही झाले.
आता याच्यावरती प- स्पष्टीकरण काय द्याल जनतेला तुम्ही?
हा तुम्ही
नाही, मी तर त्यांना सांगितलं जिल्हाधिकारी त्यांच्याकडे पण आदेश वगैरे आहे साहेब. हा हा
दोन नकाशे कसे?
हा, दोन नकाशे मी आत्ताही नकाशे दाखवतो.
बघा का
दोन नकाशे मग दोन मिनिटं ऐकून घ्या साहेब.
करून द्या.
सगळ्यांची कागदपत्र त्यांच्याकडे आहे.
गोल फिरवू नका, उत्तर
हा.
तुम्ही
द्या.
नाही.
अं, कुठंतरी एकतर्फी कार्यक्रम चाललाय हा सगळा आणि जबरदस्ती यांच्यावर केली जाते, असं नाही चालत.
हो बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, हे मूळ रहिवासी आहेत, मूळ मालक आहेत.
आता मग
तुम्ही असं ब- बाहेरच्याच पुनर्वसन करायला गेलं मग यांना काय रस्त्यावर आणतात काय सगळ्यांना?
बाबा, आम्हाला विचारलं तर पाहिजे ना त्यांनी कमीत कमी.
हा, असं चालतं काय? काय कुठल्या पद्धतीने चाललंय कामकाज?
बरं, तुम्हाला संतांची जमीन सापडत नाही त्याचं तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं का अकरा एकर मध्ये दोन एकर आज तिथं तो माणूस शेती करतोय त्याला सापडलं म्हणजे दुसरी नऊ एकर सापडती. तुम्ही तोही पर्याय तुम्ही हा हे करीत नाही. मुळात तुम्ही ना काय करत नाही सांगतो तुम्हाला, तुमच्या तलाठीपासून तर फार जिल्हा पुनर्वसन पर्यंत तुम्ही ऑफिस मधून बाहेर येत नाही, तिथं बसता आणि सगळे निर्णय तिथं ठरवता.
तुम्ही सगळं तिथं
हे सापडत नाही, तो सापडत नाही, अमुक हजर नाही, तो होत नाही.
दादा, यांनी उत्तर द्या ना पहिले, दोन नकाशांचं उत्तर देऊ द्या.
दोन नकाशे तुम्हाला मोजणीवाले सांगितले, नकाशे मोजणीवाले बोलतो आपण तर काय साहेब बनवत नाही त्याच्यातलं नकाशा वगैरे.
काय झालंय त्याच्या अंगावर
हा, गो गोडेगावला गेले साहेब ते.
तुम्ही सरकार आहे ना, तुम्हाला माहित नाही का काय काय चाललंय? पुढे हा बोलतो तुम्ही बोलत नाही का मॅटर?
हे बघा बाबा, तुम्हाला मी भाऊसाहेब समोर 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 दाखवतो.
हा. हम्म.
तुमचा तहसीलदारांनी उपजिल्हाधिकारी पुनर्वसन यांना दिलेला अहवाल आहे.
हम्म.
याच्यात काय म्हणलंय, प्रस्तुत प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी अवसरी बुद्रुक यांनी स्थळ पाहणी केली असता मौजे अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव येथील दोनशे बहात्तर एक व दोनशे बहात्तर दोन ब क्षेत्रामध्ये टावरेवाडी अवसरी बुद्रुक गाव जोड रस्ता आढळून सदरच्या क्षेत्राच्या नकाशाच्या संपादन नकाशानुसार पाहणी केली असता सदर संपादन क्षेत्र गटाच्या उत्तरेस असून पूर्व पश्चिम असलेले संपादन नकाशामध्ये आहे.
हम्म.
तरीही सदर गटामध्ये उत्तरेस पाहणी केली असता मौजे टावरेवाडी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे सर्वे नंबर तेराची हद्द लागून असले आढळून आले. सदर संपादन क्षेत्रामध्ये कोणाचा ताबा किंवा वहिवाट दिसून आली नाही. स्थानिक चौकशी केली असता कोणाचा ताबा नसल्याचे दिसून आले. सदर संपादन क्षेत्राच्या दक्षिण बाजूस मूळ मालक यांचे शिल्लक क्षेत्र आढळून आले. आता तुम्हीच मला सांगा, आम्ही त्या दोनशे बहात्तर आमचा एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस चा आमचा ताबा आहे.
मग तरी तुम्ही बरं हे कोणी हे कोणी दिले? तलाट्यांनी. त्याला सर्टिफाय केलं तुम्ही. हे सांगतो कसं पाठवलंय तहसीलदारांनी. हे पहा, इथं ज्यावेळेस तुमच्या येतं ना की तुमच्याशिवाय का
हे खालूनच सगळी यंत्रणा गेली वर.
वरून
हो, हे बघा ना.
हे तुम्ही वस्तुस्थितीनुसार काही गोष्टी केलेल्या नाही.
काही आलेलं नाही.
एक प्रकारे या लोकांवर अन्याय केलेला आहे तुम्ही.
अहो साहेब, त्याला देणं एक हेक्टर बासष्ट आहे आणि सरकार देते सात सात एकर.
तुम्हाला थांबा आता दोन दोन नाही नाही आता आता नाही, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता जे आम्ही म्हणतोय ना बरं का, आता जे म्हणतोय हा जिल्हा जिल्हा पुनर्वसनचा जिल्हा पुनर्वसनचा चार पॉईंट एकसष्ट हेक्टर चार पॉईंट एकसष्ट आरचा हा नकाशा.
हा, हे बघा, हे हे पण बघा, हे बघा, हा नकाशा.
बघा आता हा नकाशा घेऊन आले साहेब, खरोखर सांगा तुमच्या याच्यावर कुठे जिल्हा पुनर्वसनचा मला शिक्का दाखवा.
हा, हे बघा, आत्ता केला हा पंचवीस ला. शिक्का नाही, शिक्का सुद्धा नाही त्याच्यावर, शेरा नाही, शिक्का नाही.
काही नाही. हा तुम्ही नकाशा घेऊन येता, हे तुम्हाला दहा वेळा सांगितलंय. हा तुमचा नकाशा चुकलाय, पहिल्याच दिवशी सांगितलं तुमचं क्षेत्र चुकतंय. बरं हे नकाशे आम्ही कुठून काढून आणले नाही, हा नकाशा तुम्हीच काढून दिलेला, हा नकाशा तुम्हीच सर संतांच्या आरटीएस फाईल मधून काढून दिलेला.
हा, आणि ही- याची भूमिती नाही.
यातलं काय बोलतोय मला सांगा.
आणि
आता तुम्ही म्हणता की दोन नकाशेच नाही, कसे दोन नकाशे नाही?
आता हे बघा ना, ही भूमिती बघा,
हे काय यामध्ये दाखवलं का?
आता दुसरी एवढं सगळं रामायण पेटायला कारण काय माहितीये का?
ती भूमिती बघा.
संतांनी अर्ज केलाय की मला ताबाच मिळाला नाही बरं का.
हा, ताबा पावती बघा, ताबा पावती पण आहे.
आता हे पहा, ही जनार्दन सीताराम संत याच्यावर स्पष्ट म्हणलं एकोणीसशे ब्याण्णव एकोणीस सहा एकोणीसशे ब्याण्णव रोजी प्रत्यक्ष जमिनीत हजर राहून
हजार राहून हे बघा,
ताबा
ताबा दिलाय, आणि तरी तुम्ही त्याचे परत हे करताय.
हे काय इथे लिहिलेलं आहे? कब्जे पावती.
हे हे सगळे कागदपत्र पहा ना.
आमच्या तुमच्याकडे नाही अशातला भाग नाही,
हे काय बाबा, हे मोगम बोलतात असं नाही नाही, हे लोक मोगम हे हे मग थांबा रे, गडबड जावरा नका, जावरा नका करू, थांबा.
तुमच्याकडे नाही अशातला भाग नाही. मग घ्या, मध्ये बडबड बडबड करू
ए, कोणी बोलू नका, थांब.
हे बघा, ही सगळी कागद बोलतात, याच्यात काय चुकीचं आहे भाऊसाहेब मला सांगा.
आता साहेब, जिल्हाधिकाऱ्याचा जो आदेश आला होता तो त्यांच्याकडे पण आहे, बरोबर आहे की नाही?
आहे ना.
त्या आदेशाप्रमाणे आपण ते हे करत होतो. असं पाचशे माझं काय मला सांगता येणार नाही जिल्हाधिकारी काय पद्धतीने आदेश काढलाय किंवा काय साहेब त्याच्यात.
तुम्हाला कितीतरी वेळा दाखवलं ना आम्ही.
हा, अहो साहेब,
दोन मिनिट दोन मिनिट तुम्ही जे ऐका भाऊसाहेब, आता हे हो भाऊसाहेब भाऊसाहेब एकच मिनिट.
आपण चालूच आदेश बघणार ना, मागचं काय बघ साहेब. हा हा
तुम्ही जे आता म्हणता ना जिल्हाधिकाऱ्यांचा, जिल्हाधिकाऱ्यांनी तुमचे जे अहवाल गेलेत का ते नंतर पाठवलेला आदेश आहे.
हा हा
दाखव तुमची त्याची तारीख दाखव तुम्हाला. हे बघा आता यांचा तेवीस चार दोन हजार चोवीस ला संतांचा अर्ज आहे का मला ताबा भेटला नाही.
हम्म हम्म
त्याच्यानंतर तुम्ही अर्ज करून दिलाय किती सतरा दोन दोन हजार पंचवीस ला जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कधीच आहे माहिती का? तहसीलदारांनी परत दिला एक चार दोन हजार पंचवीस. परत डिफरन्स पहा तुम्ही, एक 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 डायरेक्ट एक एक महिन्यात तुम्ही सगळे निर्णय घेतले. आणि जिल्हाधिकाऱ्यांचा हे वीस तीन दोन हजार पंचवीसचा, म्हणजे तुमचं हे सगळं होऊन गेलं का जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे मार्चच्या शेवटला जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढलेला आहे. वरून काही आलेलं नाही. तुम्ही जे सतत म्हणता ना वरून आलं, अजिबात नाही.
हो साहेब, मोजणी करताना सुद्धा आहे ना, मग घरच्या लोकांनी विचारलं ना कशाला आले, तर रस्ता मोजायला आले.
याचा ताखरा तारखा बघा.
मग खोटं बोलून हे असं केलेलं आहे साहेब, खोटं बोलून.
वेळ पडली तर मग सगळ्यांना तुम्हाला पार्टी करून कोर्टात जाऊ आम्हाला.
आता
बरं, मोजणी केली भाऊसाहेब, मोजणी केली
हे बघा,
आता बर का, ऐका
त्याला मान्य आहे का?
या व्यवस्थेवर आमचा विश्वास नाही
आता आहे ना,
मान्य आहे का?
राहिला. वेळ पडली आम्ही कोर्टात जाऊ मग.
मी सांगतो भाऊसाहेब, परत आता बोलणार नाही. तुम्हाला एकच लास्ट प्रश्न विचारतो मी. काय तुम्ही म्हणता की संतांना ताबा मिळाला नाही, एक मिनिट साहेब बरं का, तुम्ही म्हणता संतांना ताबा मिळाला नाही, हा संतांचा उतारा, या संतांच्या उतार्यात पीक पाणी आणि विहीर कशी काय लागली?
हा,
वीर जवाहरलाल योजनेतली आम्ही काढलेली विहीर आहे.
दोन्ही क्षेत्र, अहो हे बघा ना समोर
अहो काहीच नाही ना, भुईमुंग नाही त्यांचा, काहीच नाही. हे कसं काय आलं?
संतांच्या ताब्यामध्ये ते म्हणतात की संतांना ताबा मिळाला नाही, काहीच
विहीर आणि पीक पाणी कशी काय लागली?
पीक पाणी कशी काय लागली?
मिळालं नाही. मग यांना पीक पाणी कशी लागली?
विहिरीची नोंद आहे ना,
प्रत्येक क्षेत्रावर दोन क्षेत्र, दोन्ही क्षेत्राला विहीर कशी काय लागली?
हा, आता तुम्हीच म्हणले त्यांना ताबा मिळाला नाही, मग हे कसं
विहीर आणि पीक पाणी कशी काय लागली?
आणि वर तुम्ही म्हणता का त्यांना ताबा द्या, कुठं कसा द्यायचा?
काय बा?
मग हा ताबा कुठे?
हे कसं काय लागलं?
हे काय त्यांचा सातबारा आहे, सगळे
अहो तुम्ही
नाही, तुमच्या तलाट्याने नोंद केली ना,
ताबा नाही झाला
तुमच्या तलाट्याने नोंद केली ना पीक पाणीची, कशी काय केली? ताबा असल्याशिवाय केली का?
साहेब, साहेब नाही का पोलीस यंत्रणेच्या खाली तुम्हाला मोजणी करून द्या म्हणतात, धमकून आम्हाला काय म्हणतात, चौकीत बोलवलं होतं आम्हाला, हा चौकीत बोलवलं होतं आम्हाला.
गुन्हा दाखल करू म्हणतात. ऐका, हो ऐका, आपल्यातलं कुणीच बोलू नका, आपल्यातलं कुणीच बोलू नका, आपल्यातलं कुणीच बोलू नका, आपल्यातलं
भूमाफिया तुमच्या मागे उभा आहे का? भूमाफिया तुमच्या मागे उभा आहे का?
हा ते हा ते साहेब बोलतील,
कुणीच बोलायचं संपलं आता.
एकेकाला बोलतो, एकाला नाही, बोला बोला.
ते साहेब बोलतील. चला डोंगर साहेब, अरे तू इकडे.
आपल्यातलं कुणीच बोलायचं नाही आता.
नाही नाही, आता दिलं की सगळं त्यांना दाखवलं ना, आता अजून काय पाहिजे?
हा दाखवलंय मग एक मिनिट.
तुम्ही
तुम्ही तुम्ही सांगा आता, बोला तुम्ही.
थांबा, दोन ऐका, दोन प्रश्न आहेत. दोन नकाशे कसे याची नोंदणी झाली, कशाची? पीक पाणीची. तलाट्यांनी जागेवर जाऊन तलाट्याची पीक नोंदणी केली, म्हणजे या माणसाची पीक पाणी करताना याचा ताबा तिथं आहे म्हणून पीक पाणी केली, बरोबर आहे.
हे सगळं दाखवलं ना त्यांना दाखवलं. विहीर पण लागली, विहीर पण
विहीर लागली, सगळं जाऊन तलाट्यांनी जागेवर जाऊन पाहिले. तुम्ही त्या तलाट्याला इथं बोलवा, जरी बदली झाली त्यांनी कागद लिहिलाय, त्यांनी सही केलेली, एकतर त्याला सस्पेंड करा जागेवर, त्यांनी काहीतरी घरात बसून एखाद्या भूमाफियाचे पैसे खाऊन ती नोंदणी केलेली आहेत, किंवा हे सत्य आहे, हे सत्य आहे का त्या संत्याचा ताबा आहे?
बरोबर. सगळं सगळं
दोन गोष्टी नाण्याला, एकतर संत्य आहे, सत्य आहे का संत्याचा ताबा आहे. दुसरी गोष्ट अशी का भूमाफियाकडून पैसे खाऊन तलाट्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्याला सस्पेंड करा जागेवर, नाहीतर मग संत्याला डायरेक्ट अटक करा का त्याचे जाणून बुजून तो प्रशासनाची दिशाभूल करतोय.
तलाट्याने चुकीचं काम केलंय सगळं.
हा, हे बरोबर.
त्याच्यावर लगेच तुम्ही एफ आर दर्ज करा. तुम्हाला तो अधिकार आहे, तलाट्याला अधिकार नाही. तो तो सर्कलला वर तलाठीच्या वरिष्ठ जो असेल त्या वरिष्ठाला तो अधिकार असतो. एक तर ते संत एफ आर करा जागेवर, त्याचा ताबा असताना तो तुम्हाला नडतोय,
तुम्ही तुम्ही
आता ही सगळी कागदपत्र तुमचीच दाखवलेली आहे, चुकीचं नाही दाखवलं याच्यात काही.
तुमचा वेळ घालवतोय. बरं, तुमचा पगार हा जनतेच्या पैशातून होतो, तुमच्या बापाचा पगार नाही, जनतेच्या पैशातून होतो. तुम्ही त्या संत एफ आर करा, नाहीतर तुम्ही त्या तलाट्याला सस्पेंड करा. दोन गोष्टी आहेत, नाही यांच्यावर व्यापार करा.
अरे हे सगळे कागदपत्र आणि तोंडी नाही ना बोलत साहेब, तोंडी एकही शब्द बोलले नाही, तर सगळे कागद बोलतात आणि ही तुमचीच कागद आहे.
कागद काय बोलतोय मला माहित नाही, मला माहित नाही, कागद बोलतोय, कागद बोलतोय. एकतर तुमच्या बापाचा पगार नाही, तुमच्या बापाची जमीन नाही, ही जमीन यांच्या मालकाची आहे. संत्याचा तिचा ताबा आहे, संत्याची पीक पाणी आहे, संत्याची विहीर आहे.
काय चाललंय काय?
संत्यावर लगेच एफ I R करा, तो तुम्हाला सर्व प्रशासनाला वेटीस धरतोय.
हो, हे त्यांना असं वाटलं हे काय भोळी बाबडी लोक आहे, त्यांना काही कळत नाही, येडी येते.
सर्व प्रशासन वेटीस, त्याच्यावर एफ I R करा, नाहीतर मग तलाठी सस्पेंड करा. जागेवर तलाठी सस्पेंड, तुम्हाला अधिकार आहे जरी बदली झाली तरी.
नाही नाही, यांना भोळं समजलंय, त्याला वाटलं, त्याला काय वाटलं यांना काय कळत नाही, येडं समजलं यांना.
आणि कुठं तो संते बोला, उत्तर द्या तुम्ही, उत्तर द्या. थांबा हो, थांबा, बोल नका, याचं उत्तर द्या.
तुम्ही काय करणार ते सांगा. नाही नाही थांबा, तुम्ही काय करणार याच्यावर सांगा.
थांबा, याचं उत्तर द्या,
आता सगळं थांबा, हे गडबड करू नका.
द्या उत्तर,
आता हे सगळं तुमच्या समोर झालंय, सगळं तुम्हाला दाखवलंय, तुम्ही याच्यावर काय करणार हे सांगा आम्हाला. चला थांबा, आता बोलणार
द्या उत्तर.
पुढची कारवाई काय करणार तुम्ही?
नाही, तुम्ही बोला.
तर तुमचं मला रिपोर्ट काय म्हणणं वगैरे असेल ना तुमचं, आज समजा आज आंदोलन आहे तुमचं, तुमचं निवेदन मला द्या, मी तहसीलदार सादर करतो. तहसीलदार घेतो ना
नाही नाही, तुम्हाला मी वेगळं विचारलं, तुम्ही गोल फिरू नका, उत्तर द्या.
तुम्ही तुमची भूमिका मांडा, तुमची भूमिका मांडा.
संत्यावर व्यापार करणार का तलाठी सस्पेंड करणार?
साहेब, तो माझ्या लेवलचा विषय नाही सस्पेंड.
तो तुमच्या लेवलचा विषय, वरिष्ठ तुम्ही आहात, तुम्ही अहवाल तयार करा.
अहो तुम्ही तलाठी, तुम्ही तलाट्याचे सिनियर आहे ना तुम्ही.
तलाट्यांनी खोटं केलंय, तलाट्यांनी खोटं केलं, अहवाल द्या तलाट्याचा आमच्याकडे, देतो आम्ही तहसीलदाराला सस्पेंड करायला.
हो, तुम्ही
चुकीचं काम केलं.
बाबासाहेब, मी मी फक्त एक बोलतो. अं, भाऊसाहेब, सगळ्यात महत्वाची आणि गरजेची गोष्ट एकच आहे, ज्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे ते सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला मागेही सांगितलं, त्यांची जागा तुम्हाला मी आत्ताही दाखवतो. तुमची तयारी असेल, इच्छा असेल तर आत्ताही चला, आत्ताही दाखवतो तुम्हाला. परंतु कागद नाचू नका, तुम्हाला
हा, ठीक आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
लगेच जागा दाखवून देतो.
तुम्ही दहा मध्ये
मला सांगा, अकरा एकरचं जे पुनर्वसन झालं,
नाही, आ-
पाच एकर सोडून डायरेक्ट घरावर जाताय म्हणलं.
मला सांगा दोन मिनिटात, त्यांनी विरोध केला का त्या जागेला अकरा एकरला?
नाहीच ना,
बरं, जिथं झाले तिथं करा ना, त्यांचं नाही ना काही म्हणणं, पण तुम्ही ते सोडून त्यांच्या घरादारावर काय नांगर फिरवायचं काय?
नाहीच ना.
अरे ही काय पद्धत आहे भाऊसाहेब? हे पटतंय का तुम्हाला? आम्हाला सांगा. हे बघा, ही लोक प्रामाणिक आहेत, यांनी विरोध नाही केला.
त्यांच्या बर का,
सिलिंग मध्ये जमीन गेली बाबा, पुनर्वसन झालं, ज्या ठिकाणी झालं तिथं झालं ताबा त्यांना.
गेली, सोडून दिली आम्ही ती बँडमुळे.
तुम्हाला काग
आज त्यांना त्याला विरोध नाही या लोकांचा, पण तुम्ही जर ते सगळं सोडून यांच्या घरादारावर नांगर फिरवायला निघाले काय, यांना रस्त्यावर आणायला निघाले काय, हे चालणार नाही, लक्षात घ्या.
नाही.
उत्तर द्या, तलाठी सस्पेंड का संध्या व्यापार?
सगळ्यांना सगळ्यांना
नाही, तुम्ही उत्तर द्या. तुम्ही शेण खाल्लंय म्हणून उत्तर देत नाही, गोल फिरू नका.
नाही नाही, तुम्ही दोन्हीपैकी एक काय द्यायचं,
उत्तर द्या, सस्पेंड करताय,
सरळ सरळ त्यांनी
दोन्हीपैकी एक काय.
सस्पेंड करताय का व्यापार करताय संध्या?
त्यांनी लय मोठा घोळ केलेला आहे हा सगळा, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आज आम्हाला कळलं नक्की काय मॅटर आहे, आम्ही पण म्हणलं जाऊ द्या. तुम्हाला मॅटर मिटवायचा पेटवायचा आहे का?
त्यांनी ह्या सगळ्या लोकांनी
उत्तर द्या, तुम्हाला उत्तर द्या. काय यांच्या घरात नागा ठरवायचं आहे? काय दाखवलं?
तुम्हाला अजून खायचंय का? अजून शेण खायचंय का तुम्हाला?
अहो या गोरगरीब लोकांना रस्त्यावर आणशाल तुम्ही.
भाऊसाहेब, या प्रश्नाचं उत्तर द्या की कागदपत्र पाहता ही गोष्ट सत्य आहे की असत्य आहे?
हा, अहो, ते आरामखोरांनी पैसे खाऊन सगळा धंदा केला.
बरं, सगळे पत्रकार ऐका, थांबा, ऐका.
त्या पैसे खाले काय ते?
हो, ऐका ऐका, हो ऐका, थांबा एक मिनिट, सगळेजण ऐका, ए, थांबा, हो थांबा, ए थांबा सगळेजण, एकच मिनिट.
अहो, संतांचे सातबारे अख्ख्या मंचरमध्ये सगळीकडे
थांबा, गोंधळ
जर संकेत गावारी, तुमचं काय नाव साहेब?
मेचकर,
मेचकर
मेचकर. नाव काय पूर्ण आणि काय तुमची पोस्ट?
सुद्धा मेचकर
सर्कल.
सर्कल आहे.
सुधा मेचकर सर्कल. भाऊसाहेबांना जर नागदेव साहेबांनी सस्पेंड नाही केलं तर आम्ही तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या समोर सर्व गायकवाड परिवार घेऊन आत्मदान करणार. कारण मेचकर भाऊसाहेब कुठलाही स्पष्टीकरण व्यवस्थित सगळे कागद पाहून सुद्धा आमचा गायकवाड परिवार गेले महिनाभर या मेचकर साहेबांना सगळं दाखवतोय, पण मेचकर साहेबांनी शेण खाल्ल्यामुळे फक्त फिरवितोय का मी पाठवतो अहवाल, मी पाठवतो अहवाल.
हे बघा, एका एका वाक्यात
मग तुम्हाला याला जाळून पाटा पेटवायचंय का?
तलाट्यानी
एकतर एक आम्ही विनंती करणार प्रशासनाला, या मेचकर भाऊसाहेबांना सस्पेंड करा. बहुजन आघाडी स्वाभिमानी सेवा संघटना सर्वांच्या वतीनं तुम्हाला आम्ही स्पष्ट भाषेत सांगतोय का गोरगरीब समाजाला तुम्ही नडू नका, यांना तुम्ही बेघर करू नका. नाहीतर आम्ही तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या बंगल्यासमोर सर्वांना घेऊन आत्मदान करू. मेचकर साहेबांना पहिले सस्पेंड करा. उत्तर देत नाही, सुद्धा स्पष्ट उत्तर देत नाही, गोल फिरवताय.
आम्ही काही
संकेत गावारी पहिला तलाठी सस्पेंड करा. कशी केली नोंदणी?
तालुक्याचे बाकी ते काय करणार हिचे?
हो, संकेत गावाला सस्पेंड का करायचं?
अधिकाऱ्याला पाठीशी घालतात काय म्हणू तुम्ही पण?
काहीच करणार नाही. मग यांना अधिकाऱ्याला पाठीशी घालता का? आणि तुम्ही त्या गवारीला पाठीशी घालू नका साहेब.
हो, का करायचं?
आम्ही गोळवरले पाठीशी घालू.
मग कशी नोंदणी झाली?
हा
ताबा नाही तर नोंदणी झाली कशी?
पीक पाणी कशी काय लागली?
कशी लागली वीर?
हा, हे कोणी केलं?
ताबा नाही तर पीक पाणी कशी?
आम्ही केलं कधी?
भाऊसाहेब, तुमचा सीपीएफ नंबर कसा पडला? तुम्ही नोकरी लागले नाही तर तुम्हाला काय अधिकार आहे?
अहो, तुमच्याच लोकांनी केलं हे.
मग तुम्ही सांगा तलाट्यांनी कशी नोंदणी केली त्याचं उत्तर द्या फक्त. झोपून केली का का पैसे खाल्ले?
तलाठी होते या आधीचे, त्यांनी जी नोंद केली, आता हे जे सांगतात ते ना का बाबा ताबा नव्हता तिथं,
हा
हा नाही, पीक पाणी करायला नाही पाहिजे ना खरं म्हणजे.
तर हे खरं आहे का खोटं आहे?
माझं पण स्पष्ट मत आहे त्याच्यावर, असं त्याच्यावर
नाही बा, म्हणजे संकेत गावावरून चुकीचं केलं हे नक्की.
चुकीचं केलंय का योग्य केलंय हे सांगा.
मग तुम्ही सर्कल म्हणून मान्य करा.
आणि मला सांगा,
मान्य करा ना ही गोष्ट.
केलं की सर आता
तुम्ही तुम्ही केलं ना मान्य? ऐका, भाऊसाहेबांनी सरकार भाऊसाहेबांनी सांगितलेलं आहे का संकेत गावारीनी पीक पाणी चुकीच्या पद्धतीने, याचा अर्थ घरात बसून केलेली त्यांनी मान्य केलेलं आहे.
पीक पाणी
याबद्दल सगळ्यांनी आता टाळ्या वाजवा मेचकर साहेबांबद्दल.
विहिरीची नोंद केली ना.
तलाठी भाऊसाहेब जर ताबा दाखवायचा, प्रत्यक्ष ताबा नसताना जर संकेत गावारी तलाठी हे जर ताबा दाखवायचा प्रयत्न करत असले, चुकीचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
त्या सातबाराला पीक पाणी झाले नाही पाहिजे असं माझं मत होतं स्पष्ट.
पीक पाणी ऐका, पीक पाणी म्हणजे जो पीक करतो त्याचा ताबा आपण असं गृहीत धरतो, पण खरा ताबा आहे का त्या माणसांचा?
हा हम्म ताबा नाही ना.
ताबा नाहीये. पीक पाणी कशी लावली तर तेवढं कारण कसं होतं?
या तलाट्याचं करायचं काय? समाजाला न्याय, समाजाला न्याय. या तलाट्याचं करायचं काय? आज लेखी पत्र आम्हाला मिळालंच पाहिजे. आज लेखी पत्र आम्हाला मिळालंच पाहिजे. लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय जय लहुजी.